रावेर तालुक्यातील मोठे वाघोदा येथे अवैध गोवंश वाहतूक रोखण्याच्या प्रयत्नात गोरक्षकांवर हल्ला करण्यात आला. गोरक्षकांनी संशयित वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला असता काही समाजकंटकांनी वाहन चालकाला अभय देत गोरक्षकांवर दगडफेक आणि मारहाण केली. या घटनेनंतर परिसरातील नागरिक संतप्त झालेत आणि त्यांनी बुरहानपूर अंकलेश्वर महामार्गावर 2 तास रस्ता रोको केला. या गोंधळात वाघोदा येथील पोलीस पाटलांनाही मारहाण झाली. परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून अवैध गोवंश वाहतूक आणि कत्तल सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. गोरक्षकांनी हा प्रकार थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले असता त्यांच्यावरच हल्ला झाल्याने गावात तणाव निर्माण झालाय. या घटनेनंतर हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते महामंडलेश्वर जनार्दन हरी महाराज, पवन दाजी महाराज, विश्व हिंदू परिषदचे जिल्हा महामंत्री योगेश भंगाळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. हल्लेखोरांना तात्काळ अटक करा आणि परिसरातील अवैध गोवंश वाहतूक बंद करा अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. जर एक महिन्याच्या आत हा प्रकार थांबवला गेला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आलाय.
आत्ताच उचला, नाही तर काही फायदा नाही.
अरे, तर म्हणून आपण ते केव्हा उचलतील? जेव्हा आपण त्यांना फ्री करू तेव्हा उचलतील ना. आपण पोलिसांना वेळ द्या, ते सगळे इथे उपस्थित आहे. शांतता ठेवा. आम्ही एक 5-6 जण तिथे जाऊन येतो. बाकी.